नगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Sujay vikhe patil यांची श्रीगोंदामध्ये सभा सुरू होती. सभेदरम्यान अचानक पाऊस सुरू झाला. मात्र या पावसात देखील खासदार Sujay vikhe patil यांनी आपलं भाषण चालूच ठेवल्याचं पाहायला मिळालं. खासदार Sujay vikhe patil यांच्या सांगता सभेत पावसानं हजेरी लावली. मात्र भर पावसात Sujay vikhe यांनी भाषण करत मागील 5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडत भविष्यात पुन्हा विकास कामे करण्यासाठी आपल्याला निवडून द्यावं असं आवाहन करत विरोधी उमेदवार निलेश लंके यांची प्रशासनाला दिली जाणारी वागणूक पाहता अशा व्यक्तीला दूर ठेवण्याचं सांगितलं. यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार बबनराव पाचपुते, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे, सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र नागवडे, राज्य बाजार समिती सभापती बाळासाहेब नाहटा, फेडरेशन सभापती दत्तात्रय पानसरे, विक्रम पाचपुते, सुनील दरेकर, अण्णासाहेब शेलार, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र उकांडे, संदीप नागवडे यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर श्रीगोंदा येथील शेख मोहम्मद महाराज पटांगणात मंडप टाकून नगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Sujay vikhe यांच्या प्रचारार्थ सांगता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी शहरातून रॅली काढण्यात आली. सभेदरम्यान खासदार Sujay vikhe यांचं भाषण चालू असताना अचानक पावसाला सुरुवात झाली. पावसाचा जोर पाहून उपस्थितांनी खुर्च्या डोक्यावर घेतल्या. तर भर पावसात खासदार Sujay vikhe यांनी आपलं भाषण चालूच ठेवल्याचं पाहायला मिळालं. प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today 24, Shrigonda, Ahmednagar.